Audio Jungle. Audio Jungle.
जैनापूर सरपंच यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल, तेरा मे रोजी होणार विशेष सभा. जैनापूर तालुका शिरोळ येथील सरपंच श्रीमती संगीता रमेश कांबळे यांच्याविरुद्ध पाच सदस्यांनी दिनांक सहा मे रोजी अविश्वास प्रस्ताव दाखल केला असून मंगळवार दिनांक तेरा मे रोजी तहसीलदार यांनी चर्चा व मतदान घेण्यासाठी सरपंच व सदस्यांना विशेष सभेची नोटीस बजावली असल्याची माहिती शिरोळ तहसील कार्यालयातून प्राप्त झाली आहे. जैनापूर ग्रामपंचायतीची एकूण सदस्य संख्या नऊ असून पैकी दोन सदस्य यापूर्वी अपात्र झाले आहेत, तर एक सदस्य मयत आहे. सरपंच व पाच सदस्य अशी एकूण सहा सदस्य पदावर कार्यरत आहेत. सरपंच मनमानी कारभार करतात, त्यामुळे सरपंचांच्या कामकाजावर सदस्यांचा विश्वास राहिलेला नाही. सरपंच पदाचा दुरुपयोग करीत आहेत, कामात अनियमितता, भ्रष्टाचार व नियमबाह्य निर्णय घेतात, असा आरोप उपसरपंच संदीप सरनाईक, सदस्य विद्याधर पाटील, झाकीर मुजावर, सौ संगीता पाटील, सौ शुभांगी बिरंजे यांनी असा लेखी आरोप करीत तहसीलदार यांना अविश्वास ठरावाचा प्रस्ताव दिला आहे. या घडामोडीमुळे जैनापूरच्या राजकारणात खळबळ उडाली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.